नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनल सर्वांचे स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण गणित या विषयाची बेसिकचे गणित कोण्या पद्धतीने सॉल्व्ह करायचे याची आपण सिरीज केलेली आहे. याच्या आधीचे आपल्याला व्हिडिओ झालेले आहेत, ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये बघा. पहिल्यांदा ज्यांनी आज हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल त्यांनी पहिल्यांदा डिस्क्रिप्शनमध्ये किंवा तुम्हाला वरतं दिसत असेल त्यामध्ये आपल्या बेसिक गणिताची लिस्ट यामध्ये टाकली आहे, ते पहिल्यांदा व्हिडिओ बघून घ्या, त्याच्यानंतरच तुम्हाला हे व्हिडिओ कळेल. कारण महाराष्ट्रामधले जवळपास नव्वद टक्के असे विद्यार्थी आहे, एम पी एस सी करणारे, पोलीस भरती करणारे किंवा तलाठी लिपीची तयारी करणारे विद्यार्थी आहे, त्यांचं बेसिक गोष्टी कमजोर असते, त्याच्यामुळे त्यांना गणिताची भीती वाटते किंवा गणित त्यांना सॉल्व्ह करता येत नाही. ती भीती दूर करण्यासाठीच आपण वाली व्हिडिओ सिरीज चालू केली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या बेसिक व्हिडिओ मधला आपला टॉपिक राहणार आहे. बेसिकच नाही, सर्वात जास्त गणितामधला सर्वात आयएमपी टॉपिक म्हणजे कोणता राहते? अपूर्णांक. कारण अपूर्णांक जर तुम्हाला याची वाली बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार जर करता आली नाही तर तुम्हाला गणितामधलं कोणतंच युनिट बरोबर येणार नाही. जर तुम्हाला एक्सची किंमत जरी काढायची असेल तरी सुद्धा हे युनिट इम्पॉर्टंट राहणार आहे. पुढचे पुढचे आपल्याला एक्सची किंमत कशी काढायची ते वाले व्हिडिओ सुद्धा येणार आहे. तर बघा आता अपूर्णांकाची आज आपल्याला बघायचं आहे बेरीज आणि वजाबाकी. अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला बेरीज आणि वजाबाकीचे साधे नियम माहीत असायला पाहिजे. तोच आपण पहिला पार्ट टाकला होता, तो पहिल्यांदा तुम्ही बघून घ्यायचा आहे. चला, तर अपूर्णांक म्हणजे काय हे पहिल्यांदा समजून घेऊ आपण. अपूर्णांक म्हणजे काय, जसं याच्यामध्ये एक उदाहरण घेऊ, पाच छेद सहा, म्हणजे आपण संख्या आपण लिहिल्या अंश आणि छेद मध्ये, यालाच आपण अपूर्णांक म्हणतो. चला, नंतर ही झाला पहिला अपूर्णांक. नंतर मधात चिन्ह ठेवू आपण मायनस सहा छेद तीन, ठीक आहे, बरोबर क्वेश्चन मार्क. अपूर्णांकाचे गणित शिकताना तुम्हाला बेसिक पासून शिकावं लागणार. पहिल्यांदा दोन अपूर्णांक शिकू आपण, नंतर तीन, नंतर चार. चला बघा, आता पहिली संख्या दिसत असेल तुम्हाला. अपूर्णांकाचा नियम जर तुम्हाला लक्षात ठेवायचा असेल तर एकच नियम लक्षात ठेवा, या दोघांचा छेद जर वेगळा असेल, छेद कसा असेल, वेगळा असेल, तेव्हा त्यांचा करायचा तिरपा गुणाकार. तिरपा गुणाकार म्हणजे काय, या पाच न तीन ला गुणायचं, या सहा ने या सहाला गुणायचं. त्याला इथपर्यंत. चला पुढे काय करता येईल, आता गुणाकार करू आपण. पाच त्रिक पंधरा, नंतर समोर जे चिन्ह असेल तेच लिहायचं आहे. नंतर सहा गुणिला सहा, सहा सहा छत्तीस. छेदामध्ये संख्या लिहिताना पहिल्यांदा काय करा, यांचा पुन्हा अजून इथे गुणाकार करता येते, साइन त्रिक अठरा. नंतर वरच्याची बेरीज असेल तर बेरीज करा, वजाबाकी असेल तर वजाबाकी करा. तुम्हाला वजाबाकी आणि बेरीजचे नियम सांगितले आहे. चिन्ह वेगळे असेल तर वजाबाकी होणार, चिन्ह सारखे असेल तर बेरीज. उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह. छत्तीस मधून पंधरा, वजाबाकी कशी करा, किंवा सहा मधून पाच गेले एक उरला, तीन मधून एक गेला दोन उरले, छेदामध्ये किती उरले अठरा, आणि वरच्याच मोठी संख्या चिन्ह कोणतं येणार मायनस.
चला बघा, समजलं असेल याच्यामध्ये या दिलेल्या दोन्ही अपूर्णांकांना किंवा दो अंश आणि छेद संख्या उरल्या आहे यांना पुन्हा भाग जाते. पुन्हा भाग जात असेल तर भाग द्यायचा, जोपर्यंत भाग जाते तोपर्यंत भाग द्यायचा. मग आता भाग देणं म्हणजेच काय, याच्या आधी तुम्हाला जो व्हिडिओ मी टाकलेला आहे तो व्हिडिओ म्हणजे कोणता, कसोट्या. त्याच्याबद्दल मी तुम्हाला कसोट्या टाकल्या होत्या, त्याच्यामध्ये कसोट्या कशा वापरायच्या त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं आहे. तो व्हिडिओ या व्हिडिओच्या आधी पहिल्यांदा तुम्ही बघून घ्यायचा आहे. चला, या दोन्ही संख्येला तीन ने भाग जाते, तीन सक अठरा, तीन सात एकवीस, आता भाग जात नाही, उत्तर आलाय मायनस सात छेद सहा. समजलं असेल इथपर्यंत. चला बघ, आता दोनच अपूर्णांकाची आपण वजाबाकी बघितली आहे, तसाच एक दुसरा प्रश्न सुद्धा आपण घेऊ. चला आता बघा, आता याच्यामध्ये पुन्हा आपल्याला दोन अपूर्णांकाचीच अजून एक वेळेस बेरीज करून बघू आपण, ठीक आहे. कारण जोपर्यंत साध्या दोन अपूर्णांकाची तुम्हाला कॅल्क्युलेशन करता येणार नाही तोपर्यंत तुम्हाला तीन अपूर्णांक किंवा चार अपूर्णांक नाही, हे जर समजलं तरच तुम्हाला बाकीचं सगळं समजणार आहे. म्हणून अजून एक प्रश्न घेऊ याच्यावर, तीन छेद पाच प्लस एक छेद दोन बरोबर क्वेश्चन मार्क. पहिला नियम मी काय सांगितलं याच्यामध्ये, पहिल्यांदा छेद चेक करायचा. छेद कसा आहे याच्यावरला वेगळा आहे. छेद जर वेगळा असेल तर काय करून सांगा म्हटलं तुम्हाला याच्यामध्ये, तिरपा गुणाकार. तिरपा गुणाकार म्हणजेच काय, तीन ने पुन्हा या दोन ले गुणणार, नंतर पाच ने या एक ला गुणला, काय होणार, तीन दोन्ही सहा, मधात चिन्ह कोणतं होतं प्लस, म्हणून प्लस ठेवायचं आहे. पाच एक पाच, छेदामध्ये काय करणार, पुन्हा या छेदांचा गुणाकार. चला काय होणार याच्यामध्ये, पाच दोन्ही दहा, वरच्यांची बेरीज असेल तर बेरीज, वजाबाकी असेल तर वजाबाकी, सहा आणि पाच किती होणार अकरा, छेदामध्ये किती उरणार दहा, पुन्हा भाग जात नाही म्हणजे उत्तर राहणार एवढंच. समजलं असेल इथपर्यंत. चला आता समजा पहिला प्रश्न आपला हा झाला, दुसरा प्रश्न हा झाला, अजून वाटत असेल तर अजून एखादा तिसरा प्रश्न घेऊ, कारण प्रश्न सोडवण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही. नियम पाठच करा, दोन अपूर्णांकाचा छेद जर वेगळा असेल तर त्याचा तिरपा गुणाकार करायचा, छेद सारखा असेल तुम्हाला ते पुढे सांगतोच मी. चला काय करायचं आहे, छेद वेगळा होता तर आपण तिरपा गुणाकार केला. पुढचं अजून एखादं उदाहरण, चार छेद तीन मायनस दोन छेद पाच बरोबर क्वेश्चन मार्क. पुन्हा आपल्याला तेच चेक करायचं राहते, छेद कसा यांचावाला वेगळा आहे, तिरपा गुणाकार म्हणजे चार न कशाला गुणणार, पाच ला गुणणार, तीन ने पुन्हा कशाला गुणणार, दोन ने. चला चारा पंच वीस, समोर चिन्ह मायनस आहे, तीन दोन्ही सहा, छेदामध्ये पुन्हा यांचा काय करत असतो आपण गुणाकार, पाच त्रिक पंधरा. आता बघा वरच्यांची पुन्हा आता काय होणार, चिन्ह वेगळे असल्यामुळे वजाबाकी, वजाबाकी म्हणजे वीस मधून सहा गेले, वीस मधून सहा गेले चौदा, आणि छेदामध्ये किती उरले पंधरा. या दोन्ही संख्येला भाग जात नाही. समजलं असेल. तीन प्रश्न आपण कशावरती बघितले, दोन अपूर्णांकाचे छेद जर वेगळे असेल तर. समजली इथपर्यंत. चला आता बघा, आता याच्यामध्येच आपल्याला आता चौथा प्रश्न बघायचा आहे.
चौथा प्रश्न आपण असा याच्यामध्ये घेऊ. समजा याच्यामध्ये पाच छेदामध्ये चार मायनस सात छेदामध्ये चार बरोबर क्वेश्चन मार्क. आता बघा याच्यामध्ये तुम्हाला जे दोन संख्या दिसत आहे याच्यामध्ये छेदामधल्या, इथं चार आहे, इथे सुद्धा काय दिसत आहे चार. म्हणजे आता इथं छेद सारखा झाला का वेगळा झाला? इथं छेद झाला सारखा. जेव्हा छेद सारखा राहते तेव्हा तिथं तिरपा गुणाकार करायचा नाही, केलं तरी काही बिघडत नाही, तरी उत्तर सारखंच निघते. पण इझी पद्धतीने काढायचं असेल तर काय करायचं, छेद जर सारखा असेल तर छेद फक्त एकच वेळेस लिहा. मग छेद सारखा असेल तुम्हाला दोनच अपूर्णांक पाहिजे का? नाही, तुम्ही किती अपूर्णांक राहू शकता याच्यामध्ये. चला मग आता काय करायचं, जे वर्त उरले असेल तसंच लिहिणार. पाच मधात चिन्ह आहे मायनस, पुढचा अपूर्णांक कोणता आहे सात, दिसता इथपर्यंत सगळ्यांना. नंतर वरच्यांची वजाबाकी होणार, मोठ्या संख्येत चिन्ह मायनस, वजाबाकी दोन, छेदामध्ये किती आले आहे चार आले आहे, दिसत आहे. चला नंतर काय करू शकता याच्यामध्ये, जसं मी तुम्हाला सांगितलंय जोपर्यंत तुम्ही वजाबाकी केल्याच्या नंतर जे संख्या उरतात दोन, जोपर्यंत त्यांना भाग जाते तोपर्यंत भाग देण्याचा प्रयत्न करा. भाग जाते याच्यामध्ये बे एक बे, बे दोन्ही चार, म्हणजे मायनस एक छेद किती उरला याच्यामध्ये दोन. समजलं असेल इथपर्यंत आशा करता. बघा बेसिक गोष्टी हे सर्व तुमच्या पुस्तकामध्ये दिलेल्याच राहते, पण त्यावर प्रॅक्टिस केल्याशिवाय येणार नाही. आता जो आपण चौथा प्रश्न याच्यामध्ये बघितला होता, काय दिसला याच्यामध्ये, किती अपूर्णांक होते, दोनच अपूर्णांक, आणि यांचा छेद कसा होता, सारखा होता. ठीक आहे, मग आता असाच एखादा आपल्याला दुसरा प्रश्न बघायचा आहे का ज्याच्यामध्ये आपल्याला छेद हा पुन्हा सारखाच घ्यायचा आहे, फक्त तीन अपूर्णांक घेऊ. जसं याच्यामध्ये समजा दोन छेद तीन मायनस चार छेद तीन प्लस पाच छेद तीन बरोबर क्वेश्चन मार्क. किती अपूर्णांक दिसत याच्यामध्ये, तीन अपूर्णांक आहे आणि तिघांचा सुद्धा छेद कसा दिसत आहे सारखा. नियम साधा आहे, चार अपूर्णांक पाच अपूर्णांक किती राहू द्या, छेद जर सारखा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एकच वेळेस लिहायचं. म्हणजे अशी भागाची रेष दिली आहे, छेद तीन वेळेस होता तर आपण त्याला किती वेळ लिहिला, एकच वेळेस. आता वरच्यांच्या संख्या तुम्ही मांडल्या तरी चालते किंवा डायरेक्ट तोंडी त्यांचं कॅल्क्युलेशन केलं तरी चालते. तोंडी म्हणजे कसं, चार मधून दोन गेले, कारण इथे चिन्ह कोणतं आहे मायनस आहे, याचं चिन्ह आहे म्हणजे कोणतं आहे प्लस आहे. चिन्ह वेगळे असेल तर वजाबाकी. चार मधून दोन गेले दोन उरले, दोन मायनस मध्ये आहे, आणि समजा त्यामधून पाच मधून दोन गेले तर पुन्हा तीन उरणार. नसेल समजलं तर लिहून घ्यायचं वाटल्यास, दोन मायनस चार प्लस किती पाच. नंतर आता या दोघांचा गट करा, चिन्ह वेगळे तर वजाबाकी, चार मधून दोन गेले दोन, पण चार मोठे होते त्यामुळे उत्तराचं चिन्ह इथं काय येणार मायनस, आणि शेवट काय उरलाय प्लस पाच. छेदामध्ये जे उरलं असेल तेच लिहिणार.
नंतर अजून काय करता येते, वरत दोन संख्या आहे, दोघांचे चिन्ह वेगळे आहे, चिन्ह वेगळे असेल तर वजाबाकी. पाच मधून दोन गेले, तीन उरले, मोठ्या संख्येचं चिन्ह प्लस राहते, प्लस नाही लिहिलं तरी चालते. छेदामध्ये पुन्हा किती उरले आहे, तीन उरले आहे. सगळ्यांना कळत असेल अशी आशा करत आहोत. पुन्हा भाग जाते, तीन एक तीन, तीन एक तीन, काहीच उरलं नाही म्हणजे तिचा झिरो घ्यायचा नाही. काय उरत असते तिचा, एक उरत असते. बघा सरळ सरळ तुम्हाला पाच प्रश्न सांगितले, कशावरचे, छेद वेगळा असेल तर आणि छेद सारखा असेल तर. बघा आता इथपर्यंत समजलं असेल. आता आपल्याला बघायचं आहे छेद वेगळा असताना तीन अपूर्णांक असेल किंवा चार अपूर्णांक असेल तर काय करायचं. बघा आता मग, कारण तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, इतर मुलांपर्यंत सुद्धा शेअर करा, कमेंट टाका तुमची अजून काय प्रतिक्रिया असेल तर. जेवढं जास्त तुम्ही व्हिडिओला शेअर करसाल, लाईक करसाल, तेवढे मी पटापट व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण व्ह्यू जर याच्यावर येत नसेल तर मग व्हिडिओ टाकण्यामध्ये मला काही अर्थ असा वाटणार नाही. कारण की कसं राहते त्याच्यामध्ये माझ्या ऑफलाईन बॅचेस पूर्ण पॅक राहते, वेळात वेळ काढून तुमच्यासाठी हे जे महाराष्ट्रामधले विद्यार्थी राहते, बेसिक ज्यांचं कमजोर राहते त्यांच्यासाठी वारंवार मला व्हिडिओ बनवायला काम पडत आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला काय करा, सपोर्ट करा. बघू आपण आता पुढचा सहावा प्रश्न. चला बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक सहा तुमच्या समोर आहे. प्रश्न क्रमांक सहा मध्ये काय दिलाय, एक छेद दोन अधिक तीन छेद पाच मायनस दोन छेद तीन. आता किती अपूर्णांक दिले तुम्हाला, तीन अपूर्णांक दिले. इथं छेदामध्ये दोन आहे, पाच आहे आणि तीन आहे, म्हणजे तीन अपूर्णांक आहे. पुन्हा छेद कसा दिसत आहे, वेगळा आहे. छेद वेगळा असेल तर तिरपा गुणाकार, पण तिरपा गुणाकार करायचा असेल तर तुम्हाला फक्त दोनच अपूर्णांकाचा करता येते. मग इथं ते नियम वापरायचा, जिथं दोन दोन अपूर्णांकाचे काय करायचे, गट करायचे. गट करायचे म्हणजे आता इथं काय होणार आहे, या दोन संख्यांचा गट आणि हा सिंगल उरलाय त्याला सिंगलच राहू द्या, काही बिघडणार नाही. फक्त आता या दोघांचाच विचार करा. जसं तुम्हाला मी आता दोन प्रश्न सुरुवातीचे सॉल्व्ह करून दाखवले तसंच इथं सॉल्व्ह करायचं आहे. म्हणजे छेद वेगळा दिसत आहे, या दोघांचाच विचार करून त्यांचा तिरपा गुणाकार करू आपण. काय होणार याच्यामध्ये, पाच ने एक ला गुणणार, म्हणजे पाच एक पाच, समोर चिन्ह कोणतं आहे, प्लस. नंतर या दोन ने तीन ला गुणायचं आहे, बेत्रिक सहा. छेदामध्ये तुम्हाला जसा नियम सांगितला, छेद वेगळा असेल तर पुन्हा छेदांचा काय करतो आपण, गुणाकार, पाच दोन दहा. आता समोरचा जो अपूर्णांक जसा उरला होता तसाच त्याला आपण सिंगल मध्ये लिहून घेऊ, मायनस दोन छेदामध्ये किती, तीन. झालं इथपर्यंत. नंतर बघा आता पाच ने या दहाला भाग जाते, पण असा भाग म्हणजे असा याच्यामध्ये भाग द्यायचा नाही, कारण मधात चिन्ह इथं अजून कोणता आहे, प्लस. म्हणजे आता यांच्या एक तर पहिल्यांदा वरच्यांची बेरीज किंवा वजाबाकी करावी लागणार. म्हणजे आता बघा पाच अधिक सहा किती होणार, अकरा, छेदामध्ये किती उरले, दहा. हे इथं मुलं कन्फ्युज होतात, जे ज्यांचं बेसिक नाही आहे त्यांच्यासाठी. काय नियम सांगितलं तुम्हाला, जर अशी लंबी रेष असेल, छेदामध्ये एखादा काही आकडा असेल, वरत दोन तीन अंक असेल, पण त्यांच्यामध्ये कोणतं चिन्ह असेल, प्लस किंवा मायनस, तेव्हा असा डायरेक्ट भाग द्यायचा नाही. तेव्हा त्यांची काय करायची, berij vajabaki जी असेल ते करणार, नंतर छेद जो होता तो लिहिणार, आणि या अंश आणि छेद मध्ये भाग जात असेल तर आता भाग देऊ शकता, पण अकरा आणि दहा मध्ये भाग जात नाही. आता बघा पुढं काय उरलाय, मायनस दोन छेद तीन. चला आता आपल्याला बघा तीन अपूर्णांक दिले होते आणि आतापर्यंत आपल्याजवळ किती अपूर्णांक उरले, दोनच. म्हणजे जसं तुम्हाला मी पहिले दोन गणित सांगितले आहे ते जर समजले असेल तुम्हाला किती संख्यांची berij vajabaki करता येते. मग आता इथं पुन्हा तोच नियम वापरायचा. या दोघांचा छेद कसा दिसत आहे, वेगळा दिसत आहे. छेद वेगळा असेल तर काय करणार, पुन्हा आपण तिरपा गुणाकार, म्हणजे काय होणार, अकरा ने या तीन ला गुणणार, अकरा त्रिक तेहतीस, समोर चिन्ह आहे मायनस, दाईन दोन्ही वीस, छेदामध्ये बघा दाईन त्रिक तीस. झालं इथपर्यंत. या तीस आणि वीस चा एक एक झिरो कॅन्सल करायचा विचार जर येत असेल तसा करायचा नाही. आत्ताच नियम सांगितला, छेद जर एकच असेल, वरत दोन तीन संख्या असेल, मधात चिन्ह मायनस किंवा प्लस असेल तर त्यांची berij किंवा पहिल्यांदा वजाबाकी करायची. चला या दोघांची वजाबाकी किती होणार, वरच्यांची तेरा, छेदामध्ये किती उरले तीस. या दोघांना पुन्हा भाग जात नाही, त्याच्यामुळे त्याला तसंच ठेवायचं आहे, उत्तर राहील तेवढंच. समजलं असेल एवढी आशा करत आहोत. बघा आता तुम्हाला जर ते तिघांचा अपूर्णांकांची berij vajabaki कळली असेल तर चार संख्यांची सुद्धा सॉल्व्ह करता यायलाच पाहिजे. प्रश्न क्रमांक सात बघू आपण. आपल्याच मनात तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल, प्रश्न जर तुम्हाला कुठं भेटत नसेल, कोणतेही लहान लहान अंक घेत राहायचं, त्याच्यावर पहिल्यांदा प्रॅक्टिस करायला शिका. चला सातवा प्रश्न आपण बघू. समजा याच्यामध्ये चार छेद तीन मायनस दोन छेद पाच प्लस एक छेद तीन मायनस तीन छेद दोन बरोबर क्वेश्चन मार्क. आता हा जो आपण प्रश्न घेत आहोत सर्वात I am P आहे. महाराष्ट्रामधल्या नव्वद टक्के विद्यार्थ्यांचं याच्यामध्ये उत्तर चुकू शकते. कसं चुकू शकते तुम्हाला याच्यामध्ये व्यवस्थित व्हिडिओला पूर्ण बघा, कारण की हा वाला प्रश्न तुम्हाला कुठे सॉल्व्ह करून व्यवस्थित भेटत नाही. त्यामागचं रिझन असं आहे का तुम्हाला व्हिडिओ आता तुम्हाला समोर बघितल्यानंतर ते कळेल. आता चला मग नियम काय सांगितला, अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी करताना फक्त एकच नियम लक्षात ठेवा, सगळ्यांचा छेद सारखा आहे का चेक करा, नसेल तर काय करणार, दोघा दोघांचा गट पाळायचा. दोघांचा गट म्हणजे या दोघांचा गट होते, या दोघांचा गट होते. समजलं इथपर्यंत? चला आता I am P मध्ये असा घटक राहणार आहे, या दोघांना सॉल्व्ह करा, या दोघांना सॉल्व्ह करा. जसं आतापर्यंत आपण सॉल्व्ह केलाय तशाच पद्धतीने करायचं आहे. फक्त एक अट राहणार आहे, एक नियम राहणार आहे, ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. चला, याला सॉल्व्ह करताना काय करणार, चार ने पाच ला गुणणार, चारा पंच वीस, समोर चिन्ह आहे मायनस, तीन दोन सहा, छेदामध्ये काय उरणार, पुन्हा त्यांचा गुणाकार तीना पाच किती होणार पंधरा. आता बघा, जे तुम्हाला मी I am P गोष्ट वारंवार बोलत आहोत ते म्हणजे I am P आता याच्यामध्ये असा राहणार आहे. जेव्हा आपल्याला याच्या समोर सिंगल अंक होता तेव्हा आपण डायरेक्ट सिंगल हा अंक असाच लिहून घेतला चिन्हासहित. पण आता याच्यामध्ये समोर एक अपूर्णांक सॉल्व्ह केल्याच्या नंतर इथं काय भेटत आहे, पुन्हा अजून तुम्हाला दोन अपूर्णांक इथं सोडवायचे आहे. इथं प्रत्येक जण याच्यामध्ये काय करत असते, समोरचं चिन्ह इथं प्लस घेत असते, पण असं अजिबात करायचं नाही. तुम्हाला गणित परफेक्ट करायचं आहे तर माझ्या नियमाबरोबर चालायच्या मध्ये काय सांगत आहे तुम्हाला, इथं समोर प्लसचं चिन्ह आहे म्हणून प्लस अजिबात घ्यायचं नाही. काय करायचं, पहिल्यांदा इथे करायचा बॉक्स, समजलं का, तिथं कोणतं चिन्ह द्यायचं नाही. काय करणार मग आता, याला सॉल्व्ह करताना तिरपा गुणाकार करत असतो, पण आता लक्षात ठेवा या एकचं चिन्ह कोणतं आहे म्हटलं तर प्लस राहणार, समजलं. तेच लिहू आता, वाटल्यास गुणाकार पहिल्यांदा करू. दोन गुणिला एक किती होणार दोन, एकचं चिन्ह जे होतं ते लिहू आता आपण, कोणतं चिन्ह होतं प्लस, समजलं इथपर्यंत, ते आपण दोनच्या अलीकडे लिहिलं आहे. नंतर समोर चिन्ह कोणतं आहे मायनस, इथं सुद्धा अजून आपल्याला काय करायचं आहे गुणाकार करायचा आहे, तीन त्रिक नऊ, छेदामध्ये बघा आता काय होणार, पुन्हा यांचा गुणाकार तीन दोन्ही किती सहा. हे राहणार सगळ्यात I am P वाला घटक जे तुम्हाला कोणी समजून व्यवस्थित सांगत नाही, त्याच्यामुळे महाराष्ट्रामधल्या नव्वद टक्के विद्यार्थ्यांचं गणित कमजोर राहते. आता बरोबर व्यवस्थित लक्ष द्या काय सांगत आहोत. आतापर्यंत आपण जसं सॉल्व्ह केलाय तसं सॉल्व्ह इथे सुद्धा करू. वीस मधून सहा गेले चौदा, छेदामध्ये किती उरले पंधरा, दिसता इथपर्यंत. चला मग आता या बॉक्सचं काय काम होतं, बॉक्सचं काम असं राहणार आहे, समोरचे जे अंशामधले जे संख्या, अंश म्हणजे काय, वरच्यावाल्या जे दोन संख्या उरल्या आहे त्यांच्या चिन्हावरून त्याच्यापैकी जे मोठ्या संख्येचं चिन्ह तुम्हाला दिसत असेल ते या बॉक्सच्या ठिकाणी आता येणार आहे खाली. म्हणजेच काय होणार आहे, जसं आपण हा बॉक्स घेतला तसंच एक रिक्वेस्ट काढून दाखवतो त्याला, या दोन पैकी मोठी संख्या आहे नऊ, त्याचं चिन्ह आता या बॉक्समध्ये येणार आहे. मोठ्या संख्येत चिन्ह कोणतं आलाय मायनस. जर तुम्ही आधी प्लस घेतलं असतं तर तुमचं उत्तर हंड्रेड अँड वन पर्सेंट चुकणार म्हणजे चुकणारच होतं, समजलाय. हे तुम्हाला कोणत्याच पुस्तकामध्ये असं व्यवस्थित दिलेलं राहत नाही, त्याच्यामुळे मुळे मुलं जे क्लास करत नाही कुठे त्यांचं गणित कमजोर राहते. चला मग आता काय करायचं आहे, चिन्ह वेगळे होते, मोठ्या संख्येत चिन्ह घेतलाय, चिन्ह वेगळे असल्यामुळे यांचं काय करणार आपण, वजाबाकी करू आपण. नऊ मधून दोन गेले सात उरले, मोठ्या संख्येचं चिन्ह आपण ऑलरेडी इथं ठेवलेलं आहे, छेदामध्ये किती उरले सहा.
चला काय करायचं आहे मग आता, जसे याच्यामध्ये चार पूर्णांक होते, चार अपूर्णांकावरून आता किती अपूर्णांकावर आपण पोहोचलो, फक्त दोन अपूर्णांकावर पोहोचलो. मग दोन अपूर्णांक आता काय करणार, पुन्हा तेच करायचं आहे, छेद सारखा आहे का वेगळा आहे तेवढंच फक्त आपल्याला बघायचं आहे. या दोघांचा छेद कसा दिसत आहे, वेगळा दिसत आहे. काय करणार मग आपण याच्यामध्ये बघा, चौदा आणि कशाचा सहाचा गुणाकार करू, चौदा सक चौऱ्याऐंशी, पुन्हा समोर चिन्ह कोणता आहे, मायनस. आता जसं तुम्हाला इकडे जे नियम सांगितले आहे त्याच पद्धतीने तुम्हाला ते नियम काय करायचे आहे, वारंवार आठवण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रत्येक गणितामध्ये तुम्ही शेवटपर्यंत जरी काढसाल त्यामध्ये जे तुम्ही इझी प्रश्न राहते तेच राहते पुन्हा पुन्हा. चला काय करणार त्यामध्ये, पंधरा गुणिला, आता यांचा काय करणार पुन्हा तिरपा गुणाकार, पंधरा साती किती होणार आहे याच्यामध्ये, एकशे पाच. आता तुम्हाला पहिल्यांदा पाढेपाठ करावा लागणार आहे, पाढेपाठ केल्याशिवाय काहीच करत नाही, नाहीतर मग तुमचं कॅल्क्युलेशन असं जाते, पंधरा गुणिला सात किती होते ते तुमचा काढण्यामध्ये काय जाणार आहे, वेळ जाणार आहे. तुम्हाला वारंवार पाढेपाठ करा, आरामशीर होऊन जाते, त्यासाठी कोणतीच ट्रिक वापरायची गरज नाही आहे. पंधरा सक किती होणार त्यामध्ये, छेदामध्ये पुन्हा अजून गुणाकार नव्वद. आता बघा वरच्यांचे पुन्हा आता चिन्ह वेगळे आहे, चिन्ह वेगळे असेल तर मोठ्या संख्येतूनच लहान संख्या काय करत असतो आपण, मायनस करत असतो. यांची वजाबाकी तुम्हाला जशी करता येते तशी करा, एकशे पाचच्या खाली चौऱ्याऐंशी ठेवले तरी चालते किंवा बोटावर मोजले तरी चालते. आता बोटावर मोजायचं असेल तिथं सोळा, सोळा आणि पाच एकवीस असंही चालते. मोठ्या संख्येचं चिन्ह काय येणार, मायनस, छेदामध्ये किती नव्वद. आता जे मी वजाबाकी केली याच्यामध्ये सोळा आणि पाच काहीतरी असं म्हटलेलं आहे, ते बऱ्याच जणांना समजणार नाही, कारण ते वजाबाकी वजाबाकीची माझी ते वेगळी पद्धत राहते. आता वेगळी पद्धत राहते म्हणजे जे विद्यार्थी यवतमाळ जिल्ह्यामधले असेल त्यांनी हा ऑफलाईनचा क्लास आवर्जून जॉईन करा, कारण याच्यामध्ये मी तुम्हाला वेदिक मॅथनुसार फास्ट कॅल्क्युलेशन कसं करत असते हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं जाणार आहे याच्यामध्ये. चला आता जर बघा याच्यामध्ये जसं तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये किंवा आधीच्या याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, कसोट्या इथं वापरता येते आपल्या, या दोनही संख्या तीनच्या पाड्यामध्ये येते, कोण्या संख्येच्या, तीनच्या, त्याच्यामुळे याला तुम्ही भाग देऊ शकता. तीन सात एकवीस, तीन त्रिक नऊ, छेदामध्ये उरले तीस, वर्त उरलाय मायनस सात, छेदामध्ये किती उरलाय तीस. समजलं असेल का? आता पुन्हा भाग जाणार नाही. प्रश्न हा अति I am P आहे. मग आता तुम्ही जर म्हणसाल सर याच्यामध्ये अजून प्रश्न घ्या, प्रश्न एक्स्ट्रा घेता येते आपल्याला, पण तेवढा वेळ तुम्ही व्हिडिओ बघत नाही. त्यामुळे काय करायचं, हा जो प्रश्न आहे पूर्णच्या पूर्ण एकूण एक लाईन एकूण एक अंक जोपर्यंत तुम्हाला समजत नाही तोपर्यंत त्याला काय करायचं, मागे मागे घेत जायचं. पण हा जर प्रश्न समजून घ्यायचा असेल त्याच्या आधीचे जे तुम्हाला मी सहा प्रश्न सांगितले आहे ते सहा प्रश्न तुमच्यावाले मुखपाठ बनायला पाहिजे, तोपर्यंत तुम्ही मोठ्या प्रश्नावर जाऊ शकत नाही. मुलांना घाई राहते, नाही सर हे तर इझी आहे, चिल्लर आहे, कोणी काही करू शकते, त्याच्यामध्ये तुम्ही कठीण सांगा. कठीण शिकायचं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला इझी यायला पाहिजे.
इझी आल्याच्या नंतर तुम्हाला मीडियम यायला पाहिजे, मीडियम झाल्याच्या नंतर तुम्हाला असे काहीतरी कठीण वाले प्रश्न सॉल्व्ह करता येईल. समजलं असेल? चला, नसेल समजलं तरी काही हरकत नाही. अजून एक प्रश्न आपण घेऊ याच्यामध्ये. अजून एक प्रश्न घेतल्याच्या नंतर आता हे काय झालं आपलं, दोघा दोघांचा तिरपा गुणाकार करून सॉल्व्ह करण्याची पद्धत झाली. नंतर आता बघा, हा तर अपूर्णांकाचा पहिला पार्ट होता. दुसऱ्या पार्ट मध्ये आपल्याला काय करायचं आहे, छेद कसा सारखा करायचा हे आपल्याला शिकायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक सात तुम्हाला कळला असेल तर प्रश्न क्रमांक आठ तुमच्या समोर दिलेला आहे याच्यामध्ये. बघा आता सेम तसाच प्रश्न आहे, पण याला सुद्धा अजून आपल्याला तुम्हाला आधीच्या प्रश्न समजला असेल तर या प्रश्नामध्ये पूर्ण तुमचे डाऊट काय करू आपल्याला क्लिअर करायचे आहे. आता बघा कसं राहते त्याच्यामध्ये, बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं राहते भरपूर प्रश्न घ्या, पण आपल्याला व्हिडिओ पूर्ण जास्त मोठा करता येत नाही, कारण तुम्ही जास्त व्हिडिओ मोठा असला तर तुम्ही तो बघत नाही. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटते नाही सर आम्हाला हे सर्व गणित येते, पण जोपर्यंत तुम्हाला बेसिक गोष्टी लहानापासून मोठं येत नाही तोपर्यंत असे कठीण वाले प्रश्न सॉल्व्ह करता येत नाही. तर आपला जो हा व्हिडिओ आहे अपूर्णांकावरचा पहिला पार्ट आहे, अपूर्णांक या टॉपिकवरचा काय राहणार पहिला पार्ट. याच्यामध्ये आपण फक्त काय बघितलं, तिरपा गुणाकार कसा करायचा. याच्यापेक्षा सुद्धा इझी पद्धत राहते उत्तर काढण्याची, ती पद्धत म्हणजे लसावी काढून किंवा छेद सारखा करणे. त्याच्यावरून तुम्हाला काय करता येते, berij vajabaki करता येते. नंतर आता लक्षात ठेवा, याच्यामध्ये दुसरं एक पद्धत राहते किंवा याच्यातला पुढचा आता टॉपिक येणार आहे आपला या नेक्स्ट व्हिडिओच्या नेक्स्ट व्हिडिओ मध्ये राहणार आहे ते अपूर्णांकाचा गुणाकार भागाकार कसा करावा. म्हणजे तेच सॉल्व्ह करणं म्हणजे तुम्हाला तुम्ही असं म्हणू शकता याच्यामध्ये भाग तोडणे. भाग तोडणे म्हणजेच काय, अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार करणं म्हणजे भाग तोडणे. तो सुद्धा व्हिडिओ आपल्या समोर येणार आहे. चला एक आठवा प्रश्न सुद्धा तुम्हाला तसाच सॉल्व्ह करून दाखवतो आणि बाकीचे इकडे तुम्हाला चार होमवर्क साठी दिले आहे ते सुद्धा काय करायचं तुम्हाला बघून घ्यायचे आहे. कारण कसं आलं याच्यामध्ये व्हिडिओ पुन्हा बंद म्हणजे चालू असताना ऑटोमॅटिक तो बंद झाला होता. एक तर मोबाईलचा काहीतरी कोणी सेटिंग करून म्हणजे चेंज केली होती, त्याच्यामुळे व्हिडिओला पुन्हा याच्यामध्ये शिकवणं चालू केलं होता. बघा आता नियमाप्रमाणे काय करायचं आहे, दोघा दोघांचा गट करायचा आहे. दोघांचा गट केल्याच्या नंतर पुन्हा तिरपा गुणाकार, तीन दोन्ही सहा, मधात चिन्ह इथे मायनस, पाच एक पाच, छेदामध्ये यांचा पुन्हा गुणाकार पाच दोन्ही दहा झाली इथपर्यंत. पुढे आता दोघांचा गट केल्याच्या नंतर या दोघांच्याच गटाच्या मधात चिन्ह कोणता आता दिलाय मायनस, तर डायरेक्ट मायनस घ्यायचं नाही. आपल्या नियमाप्रमाणे काय करा, पहिल्यांदा बॉक्स करा. समजलं असेल आता इथपर्यंत. नंतर पुन्हा दोघांचा तिरपा गुणाकार तीन त्रिक नऊ. पण अजून तुम्ही एक नियम विसरले असेल, पुन्हा आठवण करून देता. जेव्हा इकडे आपण या पलीकडच्यांचा तिरपा गुणाकार करायचा राहते, या तीनचं चिन्ह कोणतं आहे, मायनस आहे, त्याच्यामुळे या तिरप्या गुणाकाराचं चिन्ह सुद्धा काय येणार मायनस. हे विसरू नका, त्याच्याशिवाय प्रश्न तुमचा बरोबर येऊ शकत नाही. चला पुढे चिन्ह कोणतं आहे प्लस, चार दोन्ही आठ, छेदामध्ये पुन्हा तिरपा गुणाकार चार त्रिक बारा. इथपर्यंत समजलं असेल. चला मग आता यांची वाली वजाबाकी किती होणार, वजाबाकी एक, छेदामध्ये दहा. आता या बॉक्सच्या मधात यापैकी मोठी संख्या जी असेल त्याचं चिन्ह येणार, मोठी संख्या नऊ आहे, त्याचं चिन्ह आता या बॉक्सच्या इथं यायला पाहिजे.
समजलाय? नंतर यांची वजाबाकी पुन्हा किती येणार? एक. छेदामध्ये किती? बारा. बघा आता मोठा प्रश्न जरी असेल तरी शेवट तो कसा होणार आहे? इझी प्रश्नावरच येणार आहे. पुन्हा दोनच अपूर्णांक उरले, दोन अपूर्णांकाचा छेद वेगळा आहे, तिरपा गुणाकार, बारा एक बारा, मधात चिन्ह मायनस, दहा एक दहा. छेदांचा पुन्हा काय करायचा आहे? गुणाकार. ज्यांनी अजून गुणाकाराचा व्हिडिओ बघितला नसेल, एकदमच तुम्ही गणितामध्ये कमजोर असेल, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही काय करा, बघून घ्या. छेदामध्ये यांचा गुणाकार किती होणार आहे? एकशे वीस. वरच्यांची वजाबाकी दोन, छेदामध्ये एकशे वीस. आपण कसोट्या बघितल्याच आहे, याच्यामध्ये दोनही संख्या सम दिसत आहे, समसंख्याचे अर्धे होते. आता बघा याच्यावर सम एक संख्या आलेली आहे, त्याच्यामुळे आपला एक पार्ट असा येणार आहे, संख्यांचे प्रकार, सम, विषम, मूळ, नैसर्गिक संख्या, त्या म्हणजे काय राहते, याच्या नंतरचा तुम्हाला सुद्धा आपला व्हिडिओ बघायचा आहे. तर बघा दोन्ही संख्या सम आहेत, दोघांचे अर्धे होते, दोन चार अर्धे एक, एकशे वीस चे अर्धे किती होणार? साठ. तुमचं उत्तर राहणार एकशे साठ. आता काही जणांचं म्हणणं राहते एकला महत्व नाही, एकला महत्व छेदामध्ये नसते पण अंशामध्ये असेल तर त्याला महत्व राहते, त्याच्यामुळे याचं उत्तर साठ नसून किती राहणार? एकशे साठच राहणार. बरोबर आहे. चला इथपर्यंत समजलं असेल तर तुम्हाला काही अडचणी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अडचणी टाका, तुमच्या तुमचे काय डाऊट असेल ते करा, किंवा व्हॉट्सअपचा माझा नंबर दिलेलाच आहे वरती, त्या नंबरवर सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. तर बघा आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर डेली व्हिडिओ पाहिजे असेल तर तुमचं एक आवर्जून काम आहे, ते म्हणजे सगळं फ्रीमध्ये काम आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर पहिल्यांदा त्याला लाईक करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असेल ते तुम्ही कमेंट बॉक्स मार्फत तुम्ही सांगू शकता. भेटायचं आहे आपल्याला लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पण जोपर्यंत तुम्ही व्हिडिओचे व्ह्यू वाढवणार नाही तोपर्यंत तुम्हाला असे डेली व्हिडिओ भेटत राहणार आहे. जेवढे जास्त व्ह्यू वाढणार तेवढे जास्त डेली व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहे. तुम्हाला जे होमवर्क दिले आहे इझी पासून तर त्याच्यामध्ये हार्ड पर्यंत दिलेले आहे, सर्व टॉपिकचे आहे, बरोबर त्याला सॉल्व्ह करा. त्याच्या उत्तर काय निघले असेल ते सुद्धा तुम्ही काय करा, कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. भेटू आपण अपूर्णांकाच्या नेक्स्ट दुसऱ्या वाल्या पार्टमध्ये. धन्यवाद.